शूरवीरांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सातारा लोकसभा मतदारसंघावरती आता आपण नजर टाकूया.
सातारा जिल्हा ओळखला जातो. या जिल्ह्यात एकूण अकरा तालुके असून त्यापैकी सात तालुके सातारा मतदारसंघात येतात. राज्यातल्या चर्चित मतदारसंघांपैकी एक असलेल्या साताऱ्यामधून भाजपानं उदयनराजे भोसले यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे इथे भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी थेट लढत होत आहे. सातारा हा पारंपरिकदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेसचाच गड आहे. उदयनराजे भोसले राष्ट्रवादीचे खासदार म्हणून इथून सलग दोन वेळा निवडून आले. मात्र राष्ट्रवादीचे खासदार असतानाच त्यांनी भाजपात प्रवेश करत खासदारकीचा राजीनामा दिला. त्यामुळे साताऱ्यात पोटनिवडणूक झाली. त्यावेळी शरद पवार यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. त्यांनी पावसात घेतलेली सभा आणि त्यात केलेलं भावनिक आवाहन यामुळे ही निवडणूक चर्चेत राहिली. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते श्रीनिवास पाटील यांनी या पोटनिवडणुकीत उदयनराजेंचा पराभव केला होता. यावेळी पुन्हा एकदा उदयनराजे यांची थेट लढाई शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी आहे. अजित पवार महायुतीत आल्यानंतर त्यांनीही या लोकसभा मतदारसंघावर दावा सांगितला होता. मात्र जागा वाटपात अखेर भाजपाकडे ही जागा आली आणि त्यानंतर उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर झाली. वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि सातारा या सहा विधानसभा मतदारसंघांचा सातारा लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. दोन हजार चौदाला सहापैकी सहा विधानसभा मतदारसंघ राखणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार एकोणीसमध्ये केवळ दोन मतदारसंघांवर आपला ताबा ठेवता आला आणि चार मतदारसंघ गमवावे लागले. पण आता दोन हजार चोवीसमध्ये आज राज्यातल्या बदललेल्या समीकरणात एक मतदारसंघ भाजपाकडे तर दोन शिवसेना शिंदे गटाकडे आहेत. दक्षिण कराड काँग्रेसकडे तर उत्तर कराड मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे आहे आणि उर्वरित एक राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आहे. शरद पवार यांचे विश्वासू विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे कोरेगाव भागात आहे. विशेषतः साताऱ्यात माथाडी नेते म्हणून त्यांची ओळख आहे. असं असलं तरी साताऱ्यात हा सामना उदयनराजे विरुद्ध शरद पवार असाच असणार आहे. या स्पर्धेत सातारकर कोणाची साथ देतात हे बघणं महत्त्वाचं.